सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता शकुंतला देवी ही रत्नपारख्यांच्या घरासमोर येते आणि मधूची भेट घेते. तेव्हा आता शकुंतला म्हणते की त्या डॉक्टरीन बाईंनी कुणाशी पंगा घेतला नाही तिला माहिती नाहीये. अगोदर त्या डॉक्टरीन बाईने अन्वीचं लग्न माझ्या आयुषसोबत लावलं आणि आज तर त्यांनी आमचं नावच बदनाम केलं. अख्ख्या राज्यात आमचं नाव सगळीकडे बदनाम झाल्याचे शकुंतला मधूला बोलते. तेव्हा मधूला मोठा धक्का बसतो. शकुंतला म्हणते की सापाच्या शेपटीवरती जर पाय दिला तर काय परिणाम होतात ना हे त्या डॉक्टरीनबाईंना माहिती नाही. ते ऐकून मधू घाबरते आणि म्हणते की शकुंतलाबाई, तुम्ही सिंधूला जी शिक्षा द्यायची ती द्या, पण यामध्ये राघवला काही झालं नाही पाहिजे. हात जोडतच मधू म्हणते की राघव माझं सर्वस्व आहे आणि हे जे काही मी करते ना ते राघवला मिळवण्यासाठी करते. इकडे आता रिषभ हा देवासमोर येऊन हात जोडतो, तर तेवढ्यात पाठीमागून रेश्मा ही रिषभला दही आणि साखर देते आणि म्हणते की रिषभ, खूप छान काम कर आणि खूप पैसे मिळव, त्यामुळे मला खूप शॉपिंग करता येईल. हसतच रिषभ म्हणतो की नाही सुधारणार रेश्मा तू. तर आता रेश्मा म्हणते की रिषभ, अरे राजश्री काकूंचा कॉलेजचा पहिला दिवस होता तर सर्वांनी त्यांना विश केलं, पण तुझा आज कामाचा पहिला दिवस आहे ना, पण मात्र तुला कुणीच विश नाही केलं. रिषभ म्हणतो की अगं राजश्री काकूंची गोष्ट वेगळी आहे आणि माझी वेगळी आहे. घरच्यांच्या विरोधात जाऊन मी हे सर्व करतोय, समजून घे रेश्मा तू. रेश्मा म्हणते की निदर राघव भाऊजींनी तरी तुला विश केलं पाहिजे होतं, कारण घरच्यांच्या विरोधात जाऊन त्यांनी तुझी बाजू घेतली होती ना रिषभ. तेव्हा मला काय वाटतं की तुझी प्रगती व्हावे ना हे राघव भाऊजींना सुद्धा वाटत नसेल. रिषभ म्हणतो की रेश्मा, तू चुकीचा विचार करतेस, दादा असा नाहीच आहे, दादा ना एकदम स्ट्रेट फॉरवर्ड आहे. तर आता रिषभ हा निघून जातो. तेवढ्यात पाठीमागून राघव तिथे येतो आणि रेश्माला म्हणतो की अगं रिषभ कुठे आहे, त्याचा आज पहिला दिवस आहे ना, तेव्हा त्याला साखर घेऊन आलो होतो. तेव्हा रेश्मा म्हणते की त्यांना उशीर झाला आणि असे म्हणत रेश्मा तिथून निघून जाते. इकडे आता राणी ही शकुंतला म्हणते की तुमचं वैर सिंधूशी आहे ना, मग शिक्षा सुद्धा सिंधूलाच मिळायला हवी. शकुंतला म्हणते की तुमचं बरोबर आहे. तेव्हा आता मधू म्हणते की बरोबर नाही, अगोदर मला तुम्ही प्रॉमिस करा. पण तेवढ्यात दरवाजातून रिषभ तिथे येत म्हणतो की काय प्रॉमिस हवंय तुला. तेव्हा आता मधू आणि शकुंतला बोलत असल्याचे रिषभ बघतो आणि पुढे येतो. तेवढ्यात आता रिषभ म्हणतो की राणी वहिनी, तुम्ही इथे काय करताय? तर हसतच शकुंतला म्हणते की अहो रिषभराव, असं काय करताय, आज कामाचा तुमचा पहिला दिवस, तुम्ही अगदी व्यवस्थित काम करा आणि लवकर मोठे होऊन तुमचंसुद्धा एक सोन्याचं छान दुकान टाका. तेवढ्यात आता नवीन गाडीची चावी शकुंतला रिषभकडे देत म्हणते की हे घ्या. रिषभ म्हणतो हे काय आहे? तेव्हा आता लगेचच शकुंतला म्हणते की तुमचा आज कामाचा पहिला दिवस, तेव्हा नवीन गाडी घेतली मी. रिषभ म्हणतो की अहो पण याची काही गरज नाहीये. शकुंतला म्हणते की अहो तुम्हाला गरज नसेल तर मला गरज आहे असं वाटतंय. तर आता चावी हातात घेत रिषभ म्हणतो की मी निघतो आता, कारण पहिल्या दिवशी उशीर नको असे म्हणत रिषभ तेथून निघून जातो. तर मधू ही शकुंतलाकडे बघत हसते. इकडे आता ऋतुराज आणि राघव बोलत असतात. तेवढ्यात हसतच राजश्री तिथे म्हणते की काय चाललंय आणि स्वयंपाक झालाय, जेवण करून घेऊ ना. ऋतुराज म्हणतो की वहिनी, दादाला येऊ दे, मग आपण सगळे एकत्रच जेवू. राजश्री म्हणते ठीक आहे. तेवढ्यात राघव म्हणतो की आई, पहिलं तू इकडे येऊन इथे बस बरं. तर राजश्री राघव शेजारी बसते. राघव म्हणतो आई, तुला आठवतंय का लहानपणी मी शाळेतून आल्यानंतर तू मला तुझ्या हाताने भरवायची आणि मग तुझ्या हाताने जेवण करता करता शाळेमध्ये काय घडलं ते मी तुला सांगायचो. राजश्री म्हणते की आठवतंय ना मला. राघव म्हणतो की मग आत्तासुद्धा तुला तेच करायचं आहे आई, तुझ्या कॉलेजमध्ये जे घडलं ना ते सर्व डिटेल्समध्ये मला सांगायचं. तेवढ्यात राजश्री म्हणते की राघव, आज कॉलेजमध्ये खूप मोठा प्रॉब्लेम झाला. राघव म्हणतो काय झालं आई? तर तेवढ्यात काकू तिथे येत म्हणते की मी सांगते राघव. आणि काकू तिचा मोबाईल आता राघवला देते. तर त्यामध्ये राजश्रीने त्या अकाउंटच्या कशी कानाखाली मारली याचा video असतो. तो video बघताच आता राघव हा राजश्रीकडे बघतो. तो video बघताच आता काकू म्हणते की राजश्री, हा सर्व काय प्रकार आहे? रत्नाकर म्हणतो याच्यासाठी तुला राजश्री कॉलेजला जायचं होतं का? काकू म्हणते की राजश्री, या शहरातले बरेच लोक आपल्याला ओळखतात आणि आपल्या घरात या लोकांची ये जा असते. त्या सगळ्यांच्या कानापर्यंत ही बातमी नक्कीच गेली असेल. तेव्हा काकू म्हणते की राजश्री, काय आपली इज्जत राहिली असेल सांग ना तू. रत्नाकर म्हणतो की राजश्री, प्रत्येक वेळेस असे करून तू आमची मान खाली घालणार आहेस का? तेवढ्यात आता सिंधू म्हणते की बाबा, आज कॉलेजमध्ये जे काही घडलं ना त्यामुळे तुमची मान खाली नाही तर ती अभिमानाने वर झाली असे समजा. तुमचे मान्य किंवा न मान्यावरती ते आहे बरं का. आज आईंनी कितीतरी मुलांना न्याय मिळवून दिला. त्यानंतर आता राघव सगळ्यांना शांत करत म्हणतो की सिंधू, तू मला सांग आता नेमकं काय घडलं ते. तेव्हा सिंधू म्हणते की आज जेव्हा आई कॉलेजमध्ये गेले ना आणि घडलेला सर्व प्रकार आता सिंधू ही सर्वांना सांगते. राजश्रीला कसे आतमध्ये जात असताना पिऊनने अडवले. आता पिऊन म्हटलेला असतो की सगळ्यांचं म्हणणं तेच आहे, तेव्हा तुम्हाला फी भरल्याशिवाय आतमध्ये जाता येणार नाहीये. तर आता शकुंतला तिथे कशी येते आणि शकुंतलाला प्रिन्सिपलने सांगितलेले असते की यांचं म्हणणं असं आहे की यांनी पैसे भरले पण यांना रिसीट मिळाली नाही आणि ही यांची तक्रार असल्याचे प्रिन्सिपलने शकुंतलाला सांगताच आता ते मुलं कशी घोषणा देऊ लागतात. आणि त्यानंतर मात्र सिंधूने पत्रकारांना तिथे कसे बोलावले आणि पत्रकारांना बोलावताच आमची आब्रू तुम्ही वेशीवर टांगली ही शकुंतलाने सिंधूला कसे सांगितले हे सर्व आता सिंधू सगळ्यांना सांगत असते. सिंधूने सांगितलेले असते की या मुलांना न्याय मिळण्यासाठी साम दाम दंडभेद या कुठल्याही मार्गाचा अवलंब करावा लागला तरी आम्ही ते करू, पण या मुलांना न्याय मिळवूनच देऊ. त्यानंतर आता तो पिऊन ती बॅग पैशाची घेऊन जात असताना सिंधू त्याला कसे थांबवते आणि प्रिन्सिपलकडून त्या पैशाच्या नोटा मोजून त्यामध्ये एका नोटाला आता कसे कुंकू लागलेले असते आणि ते पैसे कसे त्या मुलाने देवाचे दर्शन करून भरलेले असतात आणि त्याच्या हाताला जे गंध लावताना कुंकू लागलेले असते तेच कुंकू त्या नोटाला कसे लागले हे सिंधूने सर्वांना दाखवलेले असते. आणि ते बघताच मग राजश्रीने कसे ते क्लार्कच्या कानाखाली मारली हे सर्व सिंधू राघव सगट सर्वांना सांगते. राजश्री म्हणते की वहिनी, आपल्या घरातील लोकांना काय आवडतं आणि काय नाही हे सगळं मला माहिती आहे. तेव्हा तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या घरातील लोकांची मान खाली जाणार नाही असे मी कधीच वागणार नाही. तेवढ्यात पाठीमागून रेश्मा मोबाईल घेऊन तिथे येते आणि राजश्रीला म्हणते की काकू, हे बघा, तुम्ही सोशल मीडियावरती स्टार झालात आणि तुमचा video इंटरनेटवर व्हायरल होतोय. सतत मधू म्हणते की रेश्मा, आईने कामच तसं केलं. आणि राजश्रीला मधू म्हणते की I am so proud of you. तेव्हा आता राजश्री ही मधूकडे बघत असते. तेवढ्यात रेश्मा म्हणते की काकू, मी तुमचा एक सेल्फी घेऊ का? त्या निमित्ताने मी सुद्धा तुमच्यासोबत तेवढेच फेमस होईल. ऋतुराज म्हणतो की रेश्मा, कंट्रोल कर. तेव्हा रेश्मा म्हणते की बाबा, एक फोटो काढायला काय प्रॉब्लेम आहे? तेव्हा मधू म्हणते की रेश्मा, तू आईसोबत उभी राहा, मी तुझा फोटो काढते. तर आता राघव म्हणतो की रेश्मा, ठीक आहे, तू आई शेजारी उभी राहा, मी तुमचा फोटो काढतो. आणि राघव आता रेश्मा आणि राजश्रीचा फोटो काढू लागतो. त्याच वेळेस आता राणीने मोठा डाव खेळलेला असतो आणि तिच्या व्हीलचेअरला एक दोरी लावलेली असते आणि तिचे दुसरे टोक कपाटाला खिळ्यांनी बांधलेली असते. आणि त्याच वेळेस आता राणी तिची व्हीलचेअर पुढे घेऊन जाऊ लागते आणि लगेचच ते कपाट खाली पडू लागते. तर तेवढ्यात राघवचे लक्ष कपाटाकडे जाते आणि पडत असलेल्या कपाटाला राघव त्याच्या हाताने पकडतो आणि तेवढ्यात आता राघव ते कपाट पुन्हा सरळ ठेवण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्याच वेळेस सिंधू ही त्या कपाटाला धरू लागते. तेव्हा राघव म्हणतो की सिंधू, तू बाजूला हो. आणि त्याच वेळेस राघव असे म्हणत राणी ही व्हीलचेअरवरून उठून उभा राहते. तर आता तेवढ्यात सिंधूचे लक्ष मधूकडे जाऊन मधू उभी राहिली याचे सिंधूला समजते आणि सिंधू म्हणते की मधुताई. तेव्हा सगळेजण मधूकडे बघतात. तर आता सगळेजण मधू उभी राहिल्याचे बघून राजश्री म्हणते की मधू, तू बरी झालीस? तेव्हा काकू म्हणते की ते आता डॉक्टर सांगतील. तर आता राघव सुद्धा मधूकडे बघत म्हणतो की मधू, तू अचानक कशी उभी राहिली? तेव्हा लगेचच मधू म्हणते की राघव, ते कपाट पडत होतं ना, तेव्हा अचानक मी प्लॅनिंग झाले. तर आता काकू म्हणते की अगं मग ही चांगलीच गोष्ट आहे ना, तू एवढी का घाबरलीस राणी? हसतच राणी म्हणते की हो, चांगलीच गोष्ट आहे. तेव्हा आता सिंधू राणीकडे बघते. मधू म्हणते की मला सुद्धा खात्री होत नाही की मी उभी राहिले म्हणून. तेव्हा रत्नाकर म्हणतो की विश्वास असला ना, अशक्य गोष्ट सुद्धा शक्य होऊन जाते. तर आता मधू ही सिंधूला मिठी मारते आणि म्हणते की खरंच सिंधू, आज तुझ्यामुळे मी माझ्या पायावर उभी आहे. आणि सिंधूचे मधू आभार मानते. तर आता काकूला देखील मोठा आनंद झालेला असतो. तर आता राजश्री म्हणते की रेश्मा, जा, देवासमोर साखर ठेव, देवाची आज आपल्यावर खूप मोठी कृपा झाली. रेश्मा विचार करते की मी का यांच्यासाठी साखर ठेवू, पण रेश्मा म्हणते की नाही, आपल्याला साखर ठेवावी लागेल, नाहीतर काकू आपल्यावरच भडकतील. आणि रेश्मा साखर ठेवायला जाते. इकडे आता काकू ही राणीचा हात धरून राणीला पुन्हा व्हीलचेअरवर बसवते.
आणि म्हणते की जास्त पायांना त्रास देऊ नको आणि आता हळूहळू तू उठायचा प्रयत्न करायचास. काकू आता राघवला म्हणते की राघव, राणीला आजची आज डॉक्टरांकडे घेऊन जा आणि रत्नाकर बघितलं का राणीचं राघववर किती प्रेम आहे ते. काकू म्हणते की त्याच्यावरती संकट येतं हे बघताच राणी तिचं दुखणं सुद्धा विसरली आणि लगेच राघवसाठी धावून स्वतःच्या पायावर उभी राहिली. तेव्हा आता राणी राघवकडे बघत म्हणते, काकू, राघव आणि माझ्यात प्रेम नाही तर मैत्री आहे, बरोबर ना राघव? तर राघव मान हलवतो. राघव म्हणतो की बरोबर आहे आणि मधू, मी तुला म्हटलं होतं ना लवकरच तू स्वतःच्या पायावर उभी राहशील म्हणून. तर आता इकडे सिंधू विचार करते की काहीतरी गडबड आहे, मधुताईंना चेक करायला हवं. तेवढ्यात आता सिंधू म्हणते की मधुताई, मी तुम्हाला चेक करू का? तर आता काकू म्हणते की कशाला, ती रात्री स्पेशालिस्टकडे जाणार आहे ना. सिंधू म्हणते की बरोबर आहे, पण कुठला पेशंट एवढ्या सहजासहजी तिच्या पायावरती नाही उभा राहू शकत. तर आता सिंधू म्हणते की म्हणून मी एकदा त्यांना चेक करू का? तेव्हा राघव म्हणतो की काकू, सिंधू एक डॉक्टर आहे तेव्हा ती मधूला चेक करू शकते. तर आता काकू म्हणते की ठीक आहे, कर चेक सिंधू. तर सिंधू आता मधूचा पाय धरून चेक करू लागते. तर काकू म्हणते काय आहे, सर्व ठीक आहे ना सिंधू? इकडे आता त्यानंतर सिंधू आणि राघव रात्री दोघेही बसलेले असतात. तेव्हा सिंधू म्हणते की राघव, मला हे सर्व मिरॅकलसारखं वाटतंय. आणि लगेचच राघव म्हणतो की मेडिकल सायन्समुळे काही ना काही शक्य आहे सिंधू. राघव म्हणतो की आपल्या सावीचा जन्म नाही का, मी एक मिरॅकलच आहे. राघव म्हणतो की हे बघ सिंधू, तू सुद्धा त्यावेळेस तिथे होती, तुझ्या अंगावरती सुद्धा कपाट पाडणार होतं आणि हे मधूने बघितलं आणि त्याच रिॲक्शनमध्ये मधू ही तिच्या पायावरती उभी राहिली. राघव म्हणतो की सिंधू, हेच मिरॅकल आहे. तेव्हा सिंधू म्हणते की तुम्ही जे सांगताय ना ते मला अजिबात पटत नाही राघव. राघव म्हणतो की सिंधू, मला आता तुला डेमोज द्यावा लागेल. तेव्हा सिंधू म्हणते काय बोलताय राघव तुम्ही? राघव म्हणतो की एखादी व्यक्ती जर घाबरली तर ती काय करू शकते ना, हे मधूने दाखवून दिले. सिंधू म्हणते की असं आहे का, मग हा डेमो तुम्ही दुसऱ्याला द्या, कारण मी कुणालाच घाबरत नाही हे तुम्हाला चांगलं ठाऊक आहे राघव. तर आता राघव पुढे येत म्हणतो की सिंधू, माहिती आहे मला तू कुणालाच घाबरत नाही. आणि राघव आता सिंधूचे दोन्ही हात त्याच्या खांद्यावर ठेवतो आणि राघव आता सिंधूच्या एकदम जवळ गेलेला असतो. तेवढ्यात दरवाज्यातून राणी तिथे येते आणि राघव सिंधू एकमेकांच्या मिठीत असल्याचे बघताच राणीला मोठा जळफळाट होतो. आणि आता राणी ही स्वतःला खूप जेलस फील करत राघव आणि सिंधूकडे बघत असते. तेवढ्यात आता राणीला शकुंतलाचा फोन येतो. तो बघून आता मधू विचार करते की आता या शकुंतलाला काय सांगू, आमचा प्लान फ्लॉप झाला म्हणून का? तेवढ्यात आता मधू बाजूला येते आणि शकुंतलाचा फोन घेते. शकुंतला म्हणते काय झालं अहो, तुमच्या घरात एवढी शांतता कशी आणि त्या डॉक्टरीन बाईच्या ओरडण्याचा आवाजसुद्धा येत नाहीये. मधू म्हणते की कारण आपला प्लान फ्लॉप झाला आहे आणि सगळं आपण जसं घडवलं ना तसंच घडत होतं. शकुंतला म्हणते की मग काय झालं? तर आता मधू म्हणते की लास्ट मोमेंटला येऊन राघवने सिंधूला वाचवलं. तेव्हा आता ती दोरी आता त्या कपाटाला बांधलेली असताना मधू कशी व्हीलचेअर घेऊन पुढे गेली आणि ते कपाट कसे सिंधूच्या अंगावर पडत असताना राघवने धरले, हे सर्व हकीकत आता मधू ही शकुंतलाला सांगते. तर आता मधू कशी पटकन उभी राहिली ही सर्व घटना आता मधू शकुंतलाला सांगते. तेव्हा शकुंतला म्हणते की प्रत्येक वेळेस आपल्या विरोधातच देव कसा जातो आणि देव त्या दोघांची कशी साथ देतो. मधू म्हणते की मला सुद्धा तेच म्हणायचंय. मधू म्हणते की बघा ना, मी सगळ्यांसमोर त्या सिंधूला एक्सपोज करायला गेले आणि मी स्वतः एक्सपोज झाले. तर आता मधू म्हणते की मलाच कळत नाहीये हे सर्व कसं घडलं. तेव्हा शकुंतला म्हणते की हे बघा मधुराणी, त्या डॉक्टरीन बाईंना तुम्ही एवढं हलक्यात घेऊ नका. मधू म्हणते की मागच्याच वेळी शकुंतलाजी मी तुम्हाला हे सांगितलं होतं की सिंधू खूप हुशार आणि शहाणी आहे, तिला हलक्यात घेऊ नका आणि तेच तुम्ही आता मला सांगताय का? तर आता मधू म्हणते की मला कळतंय कसं राहायचं ते. तेव्हा शकुंतला म्हणते की एक काम तुम्हाला धड काढता येत नाही मधुराणी. तर मधू म्हणते की सगळं एवढं काही अचानक घडलं ना, मला सुद्धा काही कळलं नाही आणि आता घरच्यांना सुद्धा माहीत झालंय की मी चालू शकते म्हणून. मधू म्हणते की आता मला घर सोडून जावं लागणार आहे. शकुंतला म्हणते की हे बघा, तुम्ही तुमचं डोकं जास्त चालू नका आणि मी जे सांगते ना तसं करा आता. तर आता मधू म्हणते की त्याची काहीच गरज नाहीये आणि आता काय करायचं ना ते मी ठरवीन, असे म्हणत आता मधू शकुंतलाचा फोन कट करते. इकडे आता कॉलेजमध्ये राजश्री ही एक्झाम देत असते. तेवढ्यात आता मॅडम हे राजश्री शेजारी येतात आणि शेजारी राजश्रीच्या खाली कॉपी पडलेली असते. तो कागद उचलून मॅडम म्हणतात की हे काय राजश्री, तुम्ही कॉफी करता का? तर आता राजश्री म्हणते की ती चिठ्ठी माझी नाही आहे. तेव्हा मॅडम म्हणतात की आता जे काही तुम्हाला सांगायचं ते प्रिन्सिपल समोर सांगा. तर आता शकुंतला आणि प्रिन्सिपल समोर राजश्रीला उभे केले जाते. तेव्हा आता सर्व प्रकार बघून शकुंतला लगेचच तो पेपर हातात घेत राजश्रीला म्हणते की कॉफी करणाऱ्याला आमच्या कॉलेजमध्ये जागा नाही आणि तो पेपर राजश्रीच्या तोंडावर फेकून म्हणते की निघा आता. तेवढ्यात सिंधू तिथे येत म्हणते की आई कुठेही जाणार नाही, कारण आईंनी कॉफी केलेली नाही. सिंधू म्हणते की आई निर्दोष आहे हे मी सिद्ध करेन. आणि आता सिंधू ही शकुंतलाकडे बघते. तेव्हा आता सिंधू ही राजश्री निर्दोष असल्याचे कसे सिद्ध करते आणि शकुंतलाला पुन्हा तोंडावर आपटून राणी लंगडी नसल्याचे सत्य सिंधू कसे सर्वांच्या समोर आणते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.